नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बटाटा आणि पालकची भाजी बनवणार आहोत. ताजी ताजी पालक आहे, पालकच्या शेतात आलोय आपण आणि आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीतली पालक बटाटा भाजी बघूयात. शेतातली ताजी ताजी पालक काढतोय आपण, एकदम कोवळी आहे पालकची भाजी. आणि ह्या ज्या पालकचे देठ असतात ना, याच्यात भरपूर पाण्याचं प्रमाण असतं या देठांमध्ये आणि पालकच्या पानांमध्ये सुद्धा. एकदम फ्रेश भाजी आहे, ताजी. अगदी ते दांड्या सुद्धा लगेच कोवळ्या आहेत, एकदम लगेच तुटल्या जातात. एकदम ताजी भाजी आपण स्वच्छ धुवून घेऊया. पालक बटाटा भाजी बनवण्यासाठी इथे आपण 2 बटाटे घेतलेले आहेत. पालक घेतलाय स्वच्छ धुवून शेतातला ताजा. 3 मीडियम साईज म्हणजे अगदी स्मॉल साईज आहेत, 3 स्मॉल साईज टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2 मीडियम साईज कांदे घेतलेले आहेत. मी एकीकडे चूल पेटवले आणि एकीकडे तयारी करते भाजीची. सर्वप्रथम आपण बटाटे सोलून घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे क्यूब्स करून घ्यायचे. आपण हे तेलात फ्राय करणार आहोत, म्हणून असे स्मॉल साईज क्यूब्स करून घ्यायचे, जेणेकरून ते तेलात व्यवस्थित फ्राय केले की व्यवस्थित शिजले जातील. या पद्धतीनेच मी सगळे बटाट्यांचे असे छोटे छोटे क्यूब्स करून घेते. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला छान असे बारीक चिरून घ्यायचे.
हंडी तापायला ठेवले, थोडं तेल घालून घेऊयात. आपल्याला यात ही बटाटी आहेत कापलेली, ती फ्राय करून घ्यायची आहेत. सगळीच बटाटी मी एकदम टाकून दिलेत. आता छान अशी फ्राय करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित 90% एवढे तरी ते बटाटे आपले शिजले पाहिजेत. बटाटे फ्राय व्हायला ठेवलेत आपण चुलीवर, तोपर्यंत आपण इकडे टोमॅटो चिरून घेऊयात. 3 अगदी स्मॉल साईज असे मी टोमॅटो घेतलेत, छान बारीक चिरून घ्यायचे. अधूनमधून बटाटे देखील आपण इकडे परतत राहायचे, म्हणजे स्टर करायचे आहेत. पालकची भाजी देखील आपण चिरून घ्यायची, एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचे. आणि पालकच्या ज्या दांड्या आहेत ना त्या सुद्धा घ्यायचे, कारण एकदम कोवळ्या दांड्या आहेत आणि त्याचं लगेच पाणी होऊन जाईल भाजीमध्ये शिजताना. अशा पद्धतीनेच मी या सगळ्या पालक चिरून घेते बारीक बारीक. बटाटे छान शिजले आहेत, तेलात फ्राय करून घेतलेत ना आपण, छान 90% एवढे शिजलेले आहेत. आता ही बटाटे आपण बाहेर काढून घेऊयात आणि लगेच आपण भाजीला फोडणी द्यायची. बटाटे आधीच आपण तेलात शिजवून घेतलेत, कारण पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून. बटाटे शिजलेली आहेत, आपण बाजूला काढून घेतलेत ती. आता इथे कांदा आणि टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण तेलात घालून घेऊयात. त्याआधी आपल्याला तेलात फोडणी द्यायची आहे जिरं, मोहरी आणि हिंगची. अर्धा चम्मच मी इथे मोहरी घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे, हिंग घालून घ्यायचंय थोडं. इथे लाल मिरच्या आहेत 2, लाल मिरच्या टाकून घ्यायच्यात फोडणीला. कांदा घालून घेऊयात. कांदा छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टोमॅटो घालणार आहोत. कांदा व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला.
इथे आपण अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट करायची आहे, म्हणजे असं रफ आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. इथे 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, एक छोटा तुकडा अद्रकचा घेतलेला आहे आणि एक कांदा एवढा म्हणजेच लसणाचा एक कांदा घेतलेला आहे. लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. ते आता खलबत्त्यात छान रफ असं ठेचून घ्यायचं आपल्याला. एकीकडे आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण ही चटणी बनवून घेऊयात. कढीपत्ता घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झालाय. आता हा टोमॅटो घालून घ्यायचा आहे फोडणीला. टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण अद्रकची पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. रफ अशी पेस्ट तयार केली आहे मी, ती सुद्धा आपण घालून घेऊयात. लसूण अद्रकची रफ अशी पेस्ट केली बघू शकता, ती पण घालून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला लावून घेऊ शकता, अगदी फाईन पेस्ट करू शकता. छान परतून घ्यायचंय. आपण सुरुवातीला बटाटे तळण्यासाठी जेवढं तेल यूज केलं होतं ना, त्यानंतर मी पुन्हा तेल नाही घेतलं, त्याच तेलामध्ये आपण हा मसाला तयार करतोय कांदा टोमॅटोचा. आता हे मसाले 2 मिनिटभर छान परतून झाल्यानंतर आपण ह्यात दुसरे मसाले घालणार आहोत. कांदा टोमॅटो छान मऊ पडलाय बघू शकता. आता या स्टेजला आपण यात काही मसाले घालून घेणार आहोत. इथे हळद घालून घ्यायची. हा माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे, 2 चमच भर एवढं घेते मी. तुमच्याकडे नसेल काहीच हरकत नाही, तुम्ही काश्मीरी मिरची पावडर घेतली तरीही चालेल. 1 चमच भर एवढा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चम्मच धनेपूड घेतलेली आहे. मसाले छान परतून घ्यायचे. मसाल्याचा सगळा कच्चा वास गेला पाहिजे. आज आपण चुलीवर बनवतोय भाजी आणि अगदी शेतातली ताजी भाजी आहे. भाजी एकदम टेस्टी लागणार आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. मसाले छान परतलेत. आता ही पालक जी आपण कापून घेतलेली आहे म्हणजे चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. वरतून अशी छान पसरवून घ्यायची.
अगदी ताजी भाजी आहे, कोवळी, त्यामुळे त्याला लगेच पाणी सुटणार आहे. आपण बटाटी फ्राय केले ती लगेच नाही घालायची. ही भाजी जरा मऊ पडली की मग नंतर आपण घालून घेऊयात ह्याच्यात. व्यवस्थित भाजी मी मिक्स करून घेतले. आता काय करायचं, 2 मिनिटांसाठी आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. 2 मिनिटभर छान भाजी शिजली की मग नंतर आपण ते फ्राय केलेले बटाटे भाजीत घालणार आहोत. 2-3 मिनिटं झालेली आहेत. भाजी आता छान शिजली असेल, कोवळी भाजी होती. झाकण खोलून पाहतोय. वा, भाजीचा एकदम घमघमाट येतोय छान, मस्तच. किती सुंदर दिसते आणि चवीलाही खूप छान होणार आहे. वास तर अप्रतिम येतोय. आता काय करायचंय, आपण यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे 1 चमचभर एवढा आमचूर पावडर घेतलेली आहे, ती घालून घ्यायची. व्यवस्थित परतून घेऊया. आता थोडं आपण पाणी घालून घेतो याच्यात, अगदी थोडं, म्हणजे अर्धा ग्लासभर एवढं पाणी घालून घ्यायचंय. अर्धा ग्लासभर आपण पाणी घालून घेतले भाजीत आणि 2 मिनिटांसाठी आता आपण छान शिजू द्यायचं आहे. झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण खोलून पाहायचं आहे आणि जी बटाटी फ्राय केलेली आहे ती आपण घालून घेणार आहोत त्यात. आज आम्ही शेतात येऊन व्हिडिओ शूट केला आहे आणि यायला खूपच अंधार पडला, म्हणजे जरा लेट आलो आणि लगेचच अंधार झाला, त्यामुळे आजचा पूर्ण व्हिडिओ अंधारातच होत आहे. बघूया कशी होते रेसिपी. रेसिपीचा सुगंध तो खूपच छान येतो, म्हणजे भाजीचा. तुम्हाला आवडला असेल माझा आजचा व्हिडिओ तर प्लीज कमेंट करा छान छान आणि व्हिडिओला लाईक करा. 2 मिनिटं झालेली आहेत, आता आपण झाकण खोलून पाहूया. खूप सुंदर असा सुगंध येतोय भाजीचा. खूप छान भाजी झाली. आता काय करायचंय, हे बटाटे आपण फ्राय केले होते ते या भाजीत घालून घेऊयात, म्हणजे या बटाट्यांना सुद्धा मसाले छान व्यवस्थित लागले जातील. बटाटे व्यवस्थित भाजीत मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बटाट्यांना मसाला खूप छान असा लागेल, सगळ्या बटाट्यांमध्ये मसाला शिरेल. आता ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. इथे आपली भाजी डन झालेली आहे, तयार आहे सर्व करण्यासाठी. आता मिनिटभरासाठी आपण काय करायचंय, झाकण देऊन ठेवून द्यायची आहे भाजी.
इथे आपली भाजी झालेली आहे. मिनिटभर आपण झाकण देऊन ठेवलं होतं. छान अशी भाजी इथे आपली तयार झाली, बघू शकता. आपण टोप खाली उतरून घेऊयात आणि लगेच प्लेटिंग करून घ्यायचे. सुंदर चविष्ट अगदी साध्या सोप्या पद्धतीत बनवलेली पालक बटाट्याची भाजी इथे आपली तयार झालेली आहे. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंट करा. मी आज शेतात बनवलेल्या भाजीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.